चला मंडळी, आता एका साईडला याला झोपवते, एका साईडला लसूण साफ करून घेते. मला भाजीला सुद्धा पाहिजे. आणि याला सर्दी म्हणजे एकदम अशी जाड झाले. तर हे बघा, लसूण लसणाच्या पाकळ्या ताज्या ताज्या साफ केल्या. काय बोलतात, साफ करून फ्रीजमध्ये नाही ठेवायच्या, अशा साफ साफ करायच्या. आणि आता धाग्यामध्ये ओवणार आहे मी. सर्दी झाली की गौरांशला उपाय करायचीच करायची हा. पण चपात्या झाल्यात, फक्त आता पाच सहा बाकी आहेत करायच्या, तर त्या राहू दे, भाऊ डब्याला नेते. ते झाल्यात, आता आल्यावर करते, कारण भाऊंना पण आई बा भाऊंना पण टाईम होईल, त्याच्यामुळं मी निघते. कारण काय भरोसा नाही, जर छत्री घेऊन निघते ना तर पाऊस आला तर माझे वांदे. बाबांकडे दिलाय नित्यांशला, तो राहतो. चलो, गाणे बोलतोय, गाणे बोलतोय तू, गाणे बोलतोय बबलू, बबलू ए बबलू, असं गाणे बोलतोय? हा झालं, संपलं. इकडं माझा चहा आणि इकडं माझा कांदा करपला, डाळ. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता मी घेतलेले लादी पुसायला आणि हे जे लादी पुसायचं मॉप आहे त्याचा तो दांडा तुटलेला आहे, छोटा झाला आहे, त्याच्यामुळे मी हेच याचं काम चलाव करते. मी काय आणत नाही आणि थोडंसं बरं पण पडतं आहे किंवा थोडंसं त्रास पण होतं आहे, असं जाऊ दे चला. तर आई गेलेल्या आंघोळीला, मग मी बोललो काय करू, तर मग मी झाडू मारून घेतला सगळीकडं आणि बोललो त्याच्या माझ्या आंघोळीच्या अगोदर माझी जी कामं होतील ती पूर्ण होतील असंच बसण्यापेक्षा. मग मी सगळीकडे झाडू मारून घेतला आणि त्याच्यानंतर मग लादीसुद्धा पुसायला घेतली सगळीकडची. आणि लादी पुसून झाल्यानंतर मग भांडी होती थोडीशी, तर ती भांडीसुद्धा घासून घेतली मी. बोललो असंच अजून बसण्यापेक्षा, कारण आईना अर्धा तास तरी जातो आंघोळीला, मग त्याच्यात माझं झाडू झालं, लादी झाली आणि ही थोडीशी भांडी होती ती झाली. आता थोड्या वेळानंतर आईसुद्धा बाहेर निघतील आंघोळ करून. मग आंघोळ वगैरे करून माझे झाल्यानंतर मला इथली म्हणजे घरातली पूजा करायची, म्हणजे सगळं अभिषेक वगैरे करायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर मला जायचं आहे मंदिरात. तर आता आईंची आंघोळ झालेली आहे, आता माझी वेळ आहे आंघोळीला जायची. तर पहिला हे कामाला जातात, मग यांची आंघोळ होते, त्याच्यानंतर मग माझी होते, त्याच्यानंतर आईंची होते. आता आई आज पहिल्या लवकर गेल्या, मी थोडीशी लेट उठली म्हणून. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर झालेलं आहे सगळं, म्हणजे जसं माहिती असेल सकाळी मी लादी पुसून घेतली, झाडू मारला, लादी पुसली आंघोळीच्या अगोदरच. नंतर देवपूजा झाली, मंदिरात ना आली आणि या दोघांचं रात्रभर झोपून नाही दिली नित्यांशने. आता गरम पाणी पिते. एका साईडला तर डाळ करायला घेते आणि दुधी आणि डाळची भाजी, कालची मटरची सुद्धा भाजी आहे. आई गेल्या दवाखान्यात, त्यांचं पाय दुखतंय तर तर मग आज जेवणा बिवणाचं सगळं माझ्याकडे आहे. आता एका साईडला पाणी सुद्धा ठेवलं याला आंघोळीला, याला गौरांशला आंघोळीला पाठवते आणि मग मग डाळ टाकून घेते आणि मग चहा वगैरे पिते. गौरांश काय ना कशाला त्याला हे करतोय, सतावतोय. चला पाणी पिते पहिला. इकडं माझा चहा आणि इकडं माझा कांदा करपला. डाळ. चला मंडळी, आता एका साईडला याला झोपवते, एका साईडला लसूण साफ करून घेते. मला भाजीला सुद्धा पाहिजे. आणि याला सर्दी म्हणजे एकदम अशी जाड झाली. तर हे बघा लसूण, लसणाच्या पाकळ्या ताज्या ताज्या साफ केल्या. काय बोलतात, साफ करून फ्रीजमध्ये नाही ठेवायच्या, अशा साफ साफ करायच्या. आणि आता धाग्यामध्ये ओवणार आहे मी. सर्दी झाली की गौरांशला उपाय करायचीच करायची हा, पण गौरांशला अशी एवढी सर्दी नाही झाली, म्हणजे सर्दी म्हणजे याची जाड झाली आणि थोडं कफ झाला असा. रात्री तर अशी हालत खराब केली ना माझी, बापरे. तर आता मी मला भाजीला सुद्धा पाहिजे, एक भाजी टाकायची. डाळ झाले, भात झाले, साडे अकरा वाजायला आले, गौरांचे आंघोळ झाले. मग अशी बाबांनी त्याला ब्रेड आणि मस्का काहीतरी दिलेला, मग त्यांनी खाल्ला आहे. आता नाश्ता वगैरे झाला, त्याचा डब्बा काय देणार नाही मी. काल डब्याला दिलं मी, पण जसाच तसा घेऊन आला. आणि शाळेतला भात थोडासा खाल्ला वाटतं त्याने. तर सांगितलं शाळेतलं भात खाऊ नको, घरातलं खातोरी खाल्लं नाही, काय बोलाल. म्हणून आतापासून डब्बा द्यायचा बंद केला आहे मी. आता डाळ भात भरवणार, म्हणजे जे काय असेल घरात ते भरवणार आणि मग शाळेत पाठवणार, नाहीतरी बा साडेबारा वाजता जातो, मलाच घेऊन जायचं आहे. तर आता पटापट हे ओवते आणि याला घालते, बघूया काय फरक पडतोय. आणि काल रात्री मी ओव्याचं शेकसुद्धा दिला, आता कसा द्यायचा तुम्हाला टाईमच नाही, बघू दुपारी वगैरे दिला तर. आता मी हे ओवून घेते. एका साईडला हलवायचं, एक घालायचं, ते मेन हे आहे. अजून मला भाजी करायची. माझं असं असतं की लवकर लवकर झालं ना म्हणजे मी मोकळी. तरी पण आंघोळीच्या अगोदर मी लादी पुसली, ते एकदम बेस्ट काम केलं. तर चला हो आता ओवून घेते. झोपला, खूप झोप आलेली त्याला, झोपलाय. आता मी ओवून घेते आणि घालणार त्याच्या गळ्यात, दाखवते नंतर, दाखवते पण तुम्हाला. बघा हे असं होऊन घ्यायचं. तुम्हाला पाच घ्यायचे, पाच घ्या, सहा घ्यायचे, सहा घ्या. मी पाच घेतलेत. असे ओवायचे एक एक आणि मस्त जाड जाड घाय घ्यायचे, ताजे ताजे, सुकलेले वगैरे नाही घ्यायचे. तर हा उपाय कोणाला सर्दी झाला असेल बाळाला तर तुम्ही नक्की करा.
आता नित्यांशला तर पहिल्यांदा करते, म्हणजे नित्यांशला ना मी झोक्यात ठेवलेले, पण आता हे बांधायचं बघूया. तर हे असे होऊन झाले, तर आता तोडते आणि मग त्याच्या गळ्यात बांधते. ओके चलो. बघा ओवन झालंय. ते नाकात जातं ना याचं, काय बोलतात त्याला, लसणाचं आपलं ते असते ना, जे नाकात जातं, छातीवर असते तर बरं असते. बघा ओ ओवलंय आणि मग आता दोन गाठी मारल्यात. बघूया दुपारी नाही तर संध्याकाळी काढते. आता कसं ठेवतोय नाही ठेवतोय ते बघायचं आणि आता मग काढून टाकायचं तोंडात, ती भीती आहे. बघा हे बघा ते कसं वाटायला लागलं ना त्याला, त्याच्यामुळं हा उठतोय. तर आता मी त्याची गाणी लावते आणि मग त्याला झोपवते. पोराने मला मगाशीपासून एवढा येड लावला ना, झोपतच नाही. आता एक सेकंद झालाय फक्त, एक सेकंद मी चड्डी बदलून त्याची टाकल्या बस पाळण्यात. हा परत चूक केली, म्हणजे जसं अशी बदलली आणि त्या दिवशी तर अशी बदलली आणि अशी घातली बस केली सो. वाजले किती माहिती आहे का, सव्वा तीन. साडीला फॉल बसवायला घेतलेले मी, तर दोन तीन टाके मारलेत फक्त, बाकी काहीच नाही करायला भेटलं मला. एवढं म्हणजे मगाशीपासून बसून बसून माझी कंबर दुखायला लागली, पण हे पोरगा काय झोपत नाही. आज मालिश पण नाही करायला भेटली, आज घाई घाई झाली. आता झोपा, आता सू केली ना, आता गपचूप झोपा, नाही तर फटके खाणार तू, फटके. हा काय बोलली ए डोंबारी, बघत बसल्या बघ आता. चला झोपा आता. सहा वाजले तर पावणे पाच, पाच वाजायला आले. ब्लॉग अपलोड करायचं आहे मला. आता इकडं कॉफी बनवते, पाहुणे आले त्याला, त्यांच्यासाठी. आई गेल्यात त्यांचे काय बोलतात एक्सरे रिपोर्ट घेऊन, भाऊंना घेऊन. तर भाऊंना फोन करते, कारण हे सुद्धा लग्नाला गेले बाहेर त्यांच्या मित्राचं कुठं शनी शिंगणापूरला. तर मग सकाळीच गेलेत ते. तर भाऊ बघू म्हणजे त्याला गौरांशला आणायला, नाहीतर त्यांना टाईम झाला तर मग मला जायला, कारण पावणे सहा वाजता सुटेल तो. तर त्यांना फोन करते मी. पटापट चपातीचं पीठ मळते पहिला, अजून अर्धा तास आहे माझ्याकडं. हे देते, चपात्यांचं पीठ मळते, बघू चपात्या झाल्या तर बनवतो, नाही तर मग तयारी करते आणि मग आणायला जाते त्याला. बाबा आहेत घेतील त्याला, त्याला काय दूध पाजलं तर राहतो तो. चला आता कॉफी देऊन घेते त्याला. चपात्या झाल्यात, फक्त आता पाच सहा बाकी आहेत करायच्या, तर त्या राहू दे, भाऊ डब्याला नेते. ते झाल्यात, आता आल्यावर करते, कारण भाऊंना पण आई बा भाऊंना पण टाईम होईल, त्याच्यामुळं मी निघते, कारण काय भरोसा नाही. जर छत्री घेऊन निघते ना तर पाऊस आला तर माझे वांदे. बाबांकडे दिलाय नित्यांशला, तो राहतो. चलो फटाफट. मग आल्यावर बघूया जेवणाचं. तोपर्यंत आई पण येते. घाई झाली, पोचता पोचता टाइम लागतो ना, दहा पंधरा मिनटं जातात. चलो आता गौरांशला न्यायला येणार, खूप टाइम जातो इथं, सहा वाजतात घरी जातात. आता पप्पा आले की बरोबर बाईकवर घेऊन येतात त्याला, आहे ना. नको नको नको, बघ तिथं साप असेल ना गौरांशी इकडं. मग तिथं साप होता. नको जाव मी बघ मग. चला नंदिनी आलेल्या आता आमच्या चालत मस्तपैकी गप्पा.
वाईट असू दे कशी असू दे, साडी मस्त वाटते ते.
कलर ना
ते कलर बघ भडक दिसते.
हम्म छान दिसतंय. तर त्यांना कॉफी मगाशी सांगते प्या प्या, तर नाही पेली. आणि आता बाबांनी खूप सारा आग्रह केला तर आता घेतात कॉफी. चपात्या झाल्या तर आता आमची भाजी कधी व्हायची काय माहिती. माझं असं लवकर जेवण झालं ना, मी जेवायला मी साडेसात आठ पर्यंत जेवते,
हा बरोबर, तुझा टाइम जेवण
मी आठ पर्यंत जेवतेच जेवते
बरोबर जेवते. तर मग मला डॉक्टर बोलले आग लागून तुमच्या कामाला पहिला जेवून घ्या.
टायमावर. दुपारी पण म्हणजे आता मला टाइम होतो, नाहीतर मी साडेबारा पर्यंत जेवायचे. आता गौरांशला सोडून गौरांशला सोडून येता येता एक होतो, नाहीतर टायमावरच जेवलं पाहिजे.
तुझं माझा आता कसं पाण्या टाइम बाराचा येतो, मला नाही जेवते.
त्यांना थोडीशी कॉफी देते.
मग कशी तुला काय म्हणतोय काय काम का उड्या काम काय मरून ते काम मागं ठेव. काम काय नाही, कपडे धुतलं सध्या धुतलं काय म्हणणार मला आता का धुतलीस नाही, आताच का धुतली नाही ना, मशीन बिघडले ना.
<laughs> मशीन मध्ये टाकता ना मग
आत्याची तब्येत बरोबर नव्हती तिथंच बिघडले.
तसं नको रे बाबडा. बघ झाला पलटी. हा फक्त टोपरा बसतोय त्याला बरोबर, नाही तर बाकी ते नवीन घेतलेले आहेत ते तर पुरे इथून पाठवून निघतात. आता गौरांशी तर झोपलेला आहे, साडे अकरा वाजलेत. आणि हे गेलेले लग्नाला त्यांच्या कामात कोणाचं होतं. हा ये ये इकडे ये. तर मग ते तिकडून शनी शिंगणापूरला गेलेले, मग तिकडं शनिदेवाचं दर्शन घेतलं आणि मग त्याच्यानंतर मग शिर्डीजवळ आहे बोलले, तर मग शिर्डीला गेले. आता येता निघालेत, आता येता येता त्यांना दीड वाजेल असं बोललं, एक दीड. तर बघूया आता, तोपर्यंत मी जागी असली तर बरी, नाही तर मग झोपणार मी. आणि उद्या तर असणार मच्छीचा बेत मस्तपैकी. तर मस्तपैकी उद्यासुद्धा व्लॉग, आणि उद्या सुट्टी आहे गौरांशला, उद्यासुद्धा व्लॉग चांगला बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. तर आता आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गाणे बोलतोय, गाणे बोलतोय तू, गाणे बोलतोय बबलू, बबलू ए बबलू. <laughs> असं गाणी बोलतोय. हा झालं, संपलं संपलं गाणी संपलं बाबडा. हे असं लसूण बांधले. लसूण बांधल्यामुळं ना मला जे नाकात तो असा <laughs> करायचा ना ते नाही जाणवत आता मला, असं फरक जाणवला. गाणी आहे का माझ्या बाळाचं गाणी आहे का नित्यांचं गाणी आहे का? कुठलं गाणं आहे बबडू? कुठलं गाणी आहे? कुठलं आहे? कुठलं गाणी आहे सोना? कुठलं गाणी बोलतोय? असं गाणी आहे, असं गाणी बोलतोय, असं गाणी बोलतोय बबडू. हो नित्यांश आहे, नित्यांश हाय हाय. चलो बाय बाय, झोपवते यार.